नेतृत्व म्हणजे केवळ पद नाही, नेतृत्व म्हणजे खुर्ची नाही. नेतृत्व म्हणजे एक मानसिकता आहे, जी प्रत्येक माणसाच्या आत, प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येक भूमिकेत कार्यरत असते. जीवन असो किंवा करिअर, नोकरी असो किंवा व्यवसाय, कुटुंब असो किंवा समाज, प्रत्येक माणूस वेगवेगळ्या मूड, स्थिती, स्तर आणि भूमिकांमध्ये जगत असतो. पण एक सार्वत्रिक सत्य सर्वांमध्ये समान आहे: प्रत्येक माणसाला आत्मसन्मान हवा असतो. नेतृत्वाची खरी समज इथूनच सुरू होते. शारीरिक गरजा, अन्न, पाणी, निवारा या फक्त गरजा नाहीत, या माणसाच्या जीवनाच्या पायाभूत गरज आहेत. जेव्हा एखादा माणूस भुकेला असतो, असुरक्षित असतो, तेव्हा त्याच्याकडून विजन, नवकल्पना किंवा कमिटमेंटची अपेक्षा करणे हे नेतृत्व नाही, तर अज्ञान आहे. खरा नेता आधी हे समजतो, या माणसाच्या मूलभूत गरजा पूर्ण आहेत का? ऑफिस असो किंवा घर, मूलभूत गरजा पूर्ण झाल्यावरच माणूस पुढचा विचार करू शकतो. सुरक्षिततेची गरज, सुरक्षा, आरोग्य, स्थैर्य. जेव्हा माणूस भीतीत जगतो, नोकरीची भीती, भविष्यातील भीती, आरोग्याची भीती, तो धोका घेत नाही, तो नवकल्पना करत नाही. नेतृत्वाची मानसिकता सांगते, आधी सुरक्षित वातावरण निर्माण करा, जिथे लोक चुका करू शकतील, शिकू शकतील आणि तुटल्याशिवाय पुढे जाऊ शकतील. प्रेम आणि आपुलकी. प्रत्येक माणसाला वाटतं, मला स्वीकारलं जावं. टीम असो, कुटुंब असो किंवा समाज, जेव्हा माणसाला आपुलकी मिळते, तो आपलं सर्वोत्तम देतो. इथे नेतृत्व आदेश देत नाही, इथे नेतृत्व नातं बांधतं. खरा नेता जाणतो, माणूस मशीन नाही, तो भावनांनी चालतो. सन्मान आणि आत्मसन्मान. इथूनच खऱ्या नेतृत्वाची सुरुवात होते. प्रत्येक माणसाला हवा असतो सन्मान, ओळख आणि ही भावना की मी महत्त्वाचा आहे. लक्षात ठेवा, पैसा प्रेरणा देतो, पण सन्मान बांधिलकी निर्माण करतो. जो नेता इतरांचा आत्मसन्मान जपतो, तोच लोकांच्या मनावर राज्य करतो. आत्मसाक्षात्कार हा तो टप्पा आहे जिथे माणूस स्वतःलाच विचारतो, मी का आहे? माझं ध्येय काय आहे? इथे माणूस फक्त नोकरी करत नाही, तो मिशन जगतो. नेतृत्वाचं काम आहे लोकांना त्यांची क्षमता दाखवणे, त्यांच्या आत लपलेला नेता जागा करणे. परात्परता किंवा उच्च चेतना ही नेतृत्वाची सर्वोच्च अवस्था आहे. इथे माणूस फक्त स्वतःसाठी जगत नाही, तो इतरांना उंचावतो. तो विचारतो, मी इतरांना आत्मसाक्षात्कारापर्यंत कसं नेऊ शकतो? हाच खरा नेता आहे, हाच गुरु आहे, हाच समाज घडवणारा आहे. प्रत्येक माणूस वेगळा आहे, ज्ञानात, कौशल्यात, तंत्रज्ञानात, सेवांमध्ये. पण एक गोष्ट सर्वांमध्ये समान आहे: प्रत्येक माणसाला सन्मान हवा असतो. नेतृत्वाची मानसिकता माणसांना खालीपासून वरपर्यंत समजते, न्याय करत नाही, जोडते, उचलते. लक्षात ठेवा, जो स्वतःचा आत्मसन्मान जपतो, तोच इतरांचा सन्मान करू शकतो आणि तोच माणूस नेता बनतो, पदाशिवाय, गोंगाटाशिवाय, पण दीर्घकाळ टिकणाऱ्या प्रभावासह.
मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Reinvent yourself, unconceal the leader within.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे प्रेरणादायी व्हिडिओ तुम्ही चुकवणार नाही. लक्षात ठेवा, नेतृत्व घडतं, ते घडवलं जातं आणि ते सतत सुधारणं हाच खरा प्रवास आहे. पुढील व्हिडिओत भेटू, तोपर्यंत स्वतःला घडवत राहा आणि इतरांनाही प्रेरणा द्या.